रमाबाई आंबेडकर कॉलनीला केव्हा मिळणार सातबारा आणि घरकुले? केव्हा होणार रस्ते आणि पथदिवे? समस्या अनेक, प्रश्न अनेक, उत्तर मात्र एकही नाही. शासन प्रशासन गाढ झोपेत. निवेदन मात्र पोहोचताच पोचत आहे, काम मात्र शून्य. सामाजिक कार्यकर्ता विशाल अघमे यांचे शासनाला खडा सवाल. कारंजा लाड. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. प्रतिनिधी अब्दुल जुबेर. कारंजा लाड तालुक्यातील ग्राम धनज बुद्रुक, माता रमाबाई आंबेडकर कॉलनी, गट सर्वे क्रमांक 135 कॉलनीमध्ये नागरिक गेले 15 वर्षापासून रहिवासी आहेत. येथील स्थानिक रहिवासी 2002 सालापासून असूनसुद्धा आजपर्यंतही घरकुल लाभापासून वंचित आहेत. 2011 साल पूर्वीचे स्थानिक रहिवासी असलेले नागरिक ज्यांचे पुरावे ग्रामपंचायतने प्रशासनापर्यंत पाठवूनसुद्धा आजपर्यंत जागेअभावी स्थानिक घर नियमाकुल नाही झाले. ग्रामपंचायत व शासन प्रशासन यांना विनंती करतो की 2011 साली पूर्वीचे स्थानिक रहिवासी असलेले यांचे नमुना 8 सरकारी नियम हटवून घरकुल देऊन वस्तीवासियांना मालक घोषित करावे. त्यांना घरकुलाचा लाभ मिळावा. वस्तीवासियांना पक्के घरं, पक्के रस्ते, स्वच्छ पाणी आणि लाईटची सुविधा उपलब्ध करून द्यावी. शासनाने गावामध्ये सुद्धा गावकऱ्यांना मूलभूत गरजा उपलब्ध करून द्याव्या त्या खालीलप्रमाणे. नागार्जुन बुद्ध विहारासमोरील काँक्रीट रस्ता नाही, येण्याजाण्याच्या गावकऱ्यांना खूप त्रास सहन करावा लागतो, तो त्वरित पूर्ण करावा. तेलीपुरा ते ग्रामपंचायतपर्यंत रस्त्याचे रखडलेले काम आजपर्यंतही विस्कळीतच पडलेले आहे. गावकरी महिला, पुरुष व शाळकरी विद्यार्थी या मुलांना येण्याजाण्यासाठी विविध अडचणींना तोंड द्यावे लागते. लाईटची सुविधा नसल्यामुळे खूप त्रास सहन करावा लागतो. ग्रामपंचायत ते प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत इलेक्ट्रिकल तार व स्ट्रीट लाईट पथदिवे नसल्यामुळे गावकरी लोकांना सामान्य रुग्णालयात रुग्णांना येण्याजाण्याचा त्रास होतो. त्या अंधारामुळे व स्मशानभूमीलगत रस्ता असल्यामुळे तसेच साप, विंचू, सरपटणारे प्राणी यांची भीती असू शकते, ते टाळताही येत नाही. त्यामुळे या पावसाळ्याच्या दिवसात लाईट असणे खूप आवश्यक आहे. संपूर्ण गावात लाईटची व्यवस्था करावी. बौद्ध स्मशानभूमीचे वर्षानुवर्षे उलटले तरीसुद्धा आजपर्यंतही कंपाऊंडची सुविधा नाही. अंतिम संस्काराला आलेल्या गावकरी, बाहेर गावावरून आलेल्या लोकांना बसण्याचा निवाराही नाही. देशात गरमी वाढत आहे, वृक्ष नाही, वृक्ष लागवड व्हावी. गावातील स्वच्छता नसल्यामुळे आजूबाजूचा परिसर अस्वच्छ असल्यामुळे साथीचे रोगाचा प्रादुर्भाव वाढून नागरिक, लहान मुले आजारी पडण्याची शक्यता नाकारताच येत नाही. कारण गावातील नाली साफसफाईची कामे ही अर्धवटच आहेत. गावात स्वच्छता अभियान राबविण्यात येत नाही. सर्व धनज बुद्रुक येथील गाव विकास कामे रखडलेली आहे. आम्ही सर्व गावकरी मंडळी फुले शाहू आंबेडकर साठे विचारमंच पदाधिकारी निवेदनाद्वारे विनंती करतो की गावातील नागरिकांना लागणाऱ्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्या, जसे की पक्के रस्ते, पथदिवे, स्वच्छ पाणी, पक्के घरकुले, गावठाण अतिक्रमण 2011 पूर्वीचे भोगवटा सरकारी हटून मालक घोषित करावे.
गाव बाजारपेठेचे असल्याकारणाने येथे बस स्टँड आहे आणि महिलांसाठी बस स्टँडवरती रात्रीची लाईट, शौचालय व मूत्रीघर नाही, त्यांची व्यवस्था करण्यात यावी. तसेच गावातील प्रत्येक धार्मिक स्थळ, मंदिर, बुद्धविहार, मस्जिद समोर सुशोभीकरण करण्यात यावे. बेरोजगार महिलांना, पुरुषांना शासकीय कल्याणकारी योजनेचा लाभ मिळावा. या योजना बांधकाम विभाग कल्याणकारी मंडळाची नोंदणी करून लाभ करून द्यावा. धनज बुद्रुक हे गाव 38 खेडेलगत गाव असून येथे सामान्य सरकारी रुग्णालय आहे आणि त्या रुग्णालयाला 108 ॲम्ब्युलन्सची अद्यापही सुविधा नाही. म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्र आरोग्यवर्धिनी धनज बुद्रुक येथील 108 रुग्णवाहिकेची सेवा व सुविधा शासनाकडून तात्काळ पुरवण्यात यावी. या रुग्णवाहिनीकरिता स्वतः मंत्रालयापर्यंत जाऊनसुद्धा अद्यापही रुग्णवाहिका मिळालेली नाही. याला शासन गाढ झोपेत म्हणावे काय? नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासकीय योजनेचा लाभ मिळावा. अल्पसंख्याक समाजातील धार्मिक कार्याला शाखाधिखाना मंजूर करण्यात यावा. भूमिहीन जमीन नसलेल्या लाभार्थ्यांना तात्काळ जमीन देण्याचा आदेश समाज कल्याण समिती तथा शासनाने देण्यात यावे. या सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या. वारंवार निवेदने देऊनसुद्धा न्याय मिळत नाही. म्हणून आम्ही सर्व आभार व विनंती स्मरण करतो की आम्हाला आमच्या धनज बुद्रुक गावाला गाव विकास मागणीची गती मिळावी. शासनाने जातीने लक्ष देऊन गाव विकास कामाला निधी मिळावा. अन्यथा आम्ही सर्व गावकरी मंडळी व फुले शाहू आंबेडकर साठे विचारमंच सर्व पदाधिकारी तीव्र आंदोलन छेडू. सदर माहिती तक्रार करते सामाजिक कार्यकर्ते विशाल अघमे. Maharashtranews24live करता प्रतिनिधी अब्दुल जुबेर तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
ग्रामपंचायत ते तालुका, जिल्हा, जिल्ह्यावरून विभागीय, विभागीय मंत्रालयापर्यंत सुद्धा निवेदन द्वारा कळविले, पण आजपर्यंत आम्हाला आमच्या रमाबाई आंबेडकर कॉलनीला आणि घरकुल लाभार्थ्यांना न्याय मिळाला नाही. आमची विनंती आहे गट विकास अधिकारी मॅडमला की त्यांनी स्वतः आपल्या धनजमध्ये येऊन पाहणी करावी व आम्हाला न्याय द्यावा, हीच विनंती.